नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा Swapn nagari konkan या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपण कड्यावरच्या गणपतीवरून आलोय. आता ही खाडी पार करून आपण पलीकडे जाणार आहोत. फायनली मित्रांनो, कड्यावरच्या गणपतीवरून आपण आलोय. आता खाली बीच समुद्राच्या इथं आलोय. पलीकडे जाण्यासाठी आपण आता बोटीन प्रवास करणार आहोत. तर बघूया बोटीवाले किती तिकीट घेतो, त्यानुसार आपण पलीकडे जाऊन पाच पंढरीमधून हर्णे बंदरला जाणार आहोत. तर तुम्ही सर्व बघू शकता, मोठमोठाले ब्रिज तुम्हाला इथे बघायला मिळतील. त्याचप्रमाणे इकडे पलीकडे तुम्हाला होड्या बघायला मिळतील. तर आपण आता किनारपट्टीवर आलोत, नंतर होडीने प्रवास करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आता पोहोचलोय आणि आता दुपारची वेळ आहे आणि आता ओहोटी आहे, त्यामुळे पाणी कमी दिसतंय या खाडीमध्ये. आणि तुम्ही बघू शकता पलीकडे आपल्याला बोटी वगैरे दिसत आहेत आणि आपल्याला मो हा मोठाला ब्रिज आपल्याला बघावास मिळतोय. त्याचप्रमाणे येथील दिसणारा हा संपूर्ण परिसर आपल्याला बघायला मिळतोय. आणि आपण आता पलीकडे जाणार आहोत, सागरी मार्गातून बोटीने प्रवास करणार आहोत. तिकडे एक Boat येताना आपल्याला बघायला मिळते. भरपूर वेळ झालाय, बघूया Boat जर आली तर आपण या बोटीने प्रवास करणार आहोत. माझ्या समेत सर्व मित्रपरिवार उन्हातान्हातून बसले. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्याला या बोटीमध्ये काही प्रवासी प्रवास करताना देखील दिसत आहेत. आणि आपण या किनारपट्टीवरून आता पलीकडे जाणार आहोत. याच बोटीन आपण आता जाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता जुनी पद्धत. आपण बोटीत बसलोय, तुम्ही बघू शकता. आपण आता पलीकडे जाणार आहोत.
इकडे पण इकडे पण कॅमेरा फिरव, आम्ही पण आता दिसायला पाहिजे व्हिडिओ मध्ये.
सर्व आता बोटीमध्ये बसलेले आहोत.
हाय
आता आपण निघणार आहोत, पलीकडे जाणार आहोत. एक आगळा वेगळा प्रवास आपण आता करणार आहोत.
करणार आहोत.
पहिल्यांदा हा बोटीचा प्रवास करता सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू आपल्याला बघायला मिळतंय. सागरी मार्गातून पहिल्यांदा बोटीने प्रवास करतोय तर खूप बरं वाटतंय. आणि संत गतीने जाणारी ही Boat खूप आनंद व्यक्त करते.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण सागरी मार्गातून प्रवास करतोय, होडीने प्रवास करतोय आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने विरुद्ध दिशेने होडी होडीचा प्रवास करताना आपल्याला बघायला मिळतोय. बांबूचा वापर करून प्रवाह करण्याची पद्धत आपल्याला बघायला मिळते. खूप भारी वाटते. आणि पहिल्यांदा होडीमध्ये बसल्याच्या नंतर येथून दिसणारा हा संपूर्ण एरिया बघून खूप बरं वाटतंय आणि सर्व परिसर बघू बघूसा वाटतोय. तुम्ही बघू शकता सगळीकडे पाणीच पाणी आपल्याला बघायला मिळतंय. आणि ही जी कला आहे ही आपल्याला अशा कोकणातच बघायला मिळते. तर मित्रांनो, आपण बसलोय आता बोटीमध्ये, तुम्ही बघू शकता
हा, पण निघालेलो. हा.
आपण त्या किनारपट्टीवर होतो, आता इकडे किनारपट्टीवर जाणार आहोत.
होय होय.
खूप एक आगळा वेगळा प्रवास आपल्याला बघायला मिळतोय, आपला सर्व मित्रपरिवार. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोरचा जो वाळवंटासारखा भाग दिसतोय, आपण त्या किनारपट्टीवर होतो आणि आपण आता पोहोचलोय. तर पहिल्यांदा असं वाटलं होतं की होडीने आपल्याला अर्धा तास एक तास जाऊ शकतो, पण होडीनंतर बसल्याच्या नंतर जो प्रवाह केला तो आपण कमीत कमी पाच दहा मिनिटातच आपण पार केलाय. वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर येऊ, पण आता पोहोचलोय. आपण आता इकडे आलोय कड्यावर, दुसऱ्या कड्यावर आलो.
Sangmeshwer.
आता तिथून आपण निघणार आहोत आणि नंतर पाच पांढरीमध्ये जाऊन एक वेगळा.
होय होय, फिरायला फिरायला. होय, कड्यावर गेलेलो होतो.
तर तुम्ही बघू शकता इकडे देखील बोटी वगैरे आपल्याला बघायला मिळत आहे.
हा, वरती बसने आलेलो.
तर आपला जो आजचा सागरी प्रवाह होता तो आता संपणार आहे. आपण आता पोहोचलोय किनाऱ्याजवळ पोहोचलोय आणि तुम्ही बघू शकता संपूर्ण एरिया. आपण आता इथे उतरणार आहोत. बघू शकता आपण इकडे उतरलो आहोत. आता आपण त्यांचं तिकीट देणार आणि पुन्हा पाच पंढरीला जाणार सर्व मित्रपरिवार.
माझ्याकडे सुट्ट नसते.
आपण त्या किनारपट्टीवर होतो, तिकडून आलो.
शंभर आहेत.
त्यानंतर या किनारपट्टीवर येण्यासाठी आपण होडीद्वारे सागरी प्रवास केलेला आहे. तुम्ही बघितलाच असेल.
तर मित्रांनो, आयुष्यात पहिल्यांदाच सागरी सागरी मार्गातून होडीने प्रवास केला आहे. खूप आनंद झाला आणि जरा भीतीसुद्धा वाटली. आणि इथून हा प्रवास आहे त्याचं तिकीट आपल्याला बघायला मिळतं आहे की प्रत्येक व्यक्तीमागे दहा हजार रुपये. तर समोर आता आपल्याला टेम्पो बघायला मिळतोय. आता आपण हर्णेपर्यंत या टेम्पोने प्रवास करणार आहोत. तर चला जाऊया, आता आपण टेम्पोमधील प्रवास बघूया.
तर मित्रांनो, किनारपट्टीवर आपण उतरलो. आता हर्णे बंदरवर जाण्यासाठी आपण आता टेम्पोमध्ये बसलोय, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला दाखवतो हर्णे बंदरवर जाण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला जावं लागतं. आणि
आजच्या दिवसातील एक स्थळ आपण बघून झाले आणि आता आपण हर्णे बंदरकडे चाललोय. तिथून दिसणारा सुवर्णदुर्ग किल्ला, त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता हे पाच पंढरीमध्ये आपण पोहोचलो आणि समोरच आपल्याला सुवर्णदुर्ग किल्ला देखील बघायला मिळतोय. तर मित्रांनो, आजचा होडीचा प्रवास, तेथून टेम्पोचा प्रवास आणि अखेरच आपण हर्णे बंदरकडे जाणाऱ्या मार्गावर आपण आता पोहोचलोय. तर आपण जाऊया आता.
फायनली मित्रांनो, आपण आता हर्णे स्टॉपवर पोहोचलोय. आता आपण जाणार आहोत हर्णे बंदरवर. तिथून सुवर्णदुर्ग सुवर्णदुर्ग किल्ला देखील बघणार आहोत. तेथील सर्व नैसर्गिक दृश्य तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला जाऊया हर्णे या बंदरवर.
तर आजच्या दिवसातील आणि दापोलीतील आज फिरण्याचं शेवटचं स्थळ Harne bandar आता आपण पोहोचलोय. तुम्ही बघू शकता आपण आता दिवाबत्तीकडे जातोय आणि इथून दिसणार आहे सुवर्णदुर्ग किल्ला. तर मित्रांनो चला आता लाईट हाऊसकडे आपण चाललोय आणि तेथून सर्व दिसणारा नजारा, एक ऐतिहासिक स्थळ आपण आता बघणार आहोत. तेथून दिसणारा संपूर्ण परिसर, समुद्र असेल, सुवर्णदुर्ग किल्ला असेल किंवा Harne bandar असेल, संपूर्ण माहिती किंवा संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व निसर्गरम्य Konkan आपण दाखवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हा सुवर्णदुर्ग किल्ला आणि येथून दिसणारा हा संपूर्ण समुद्र आपल्याला बघायला मिळतोय. तर मित्रांनो, हर्णे बंदरवरील विशिष्ट माहिती जर आपल्याला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी व्हिडिओ टाकले आहे, जी मागे हर्णे बंदरवर एक दापोलीमधील प्रसिद्ध स्थळ अशी एक व्हिडिओ आहे, तीसुद्धा बघू शकता. आणि तुम्ही बघू शकता Harne bandar. आपण आता आज लवकर आलो आहोत, त्यामुळे लिलाव लागण्यासाठी अजूनसुद्धा खूप वेळ आहे.
हर्णे बंदरवरील हे दृश्य नैसर्गिकरित्या नटलेला आणि समुद्राशी संलग्न असलेले हे हर्णे गाव आणि या बंदरावर हे सर्व बोटी आपल्याला बघायला मिळत आहेत. खूप साऱ्या बोटी आपल्याला बघायला मिळत आहेत. हे सर्व दृश्य बघून खूप आनंद होतोय आणि खूप समाधान देखील मिळतंय असं नवनवीन स्थळांना भेट दिल्यानंतर.
तर फायनली मित्रांनो आपण हर्णे बंदरवर पोहोचलोय. आता लाईट हाऊसवरून दिसणार हे दृश्य तुम्ही बघू शकता.
लाईट हाऊस आहे. चला आतमध्ये.
आता मित्र परिवार आहे,
तिकडे घेत नाही वरची ही पुढे कोणची आहे?
मोठं कडाक्याचं ऊन लागतंय. आता आपण थोडा नाश्ता करणार आहोत, त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो लाईट हाऊसवरून दिसणारा सुवर्णदुर्ग किल्ला आणि हर्णे बंदरवरील सारे बोटी सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता हर्णे बंदरवरील संपूर्ण परिसर. इकडे सुवर्णदुर्ग किल्ला आहे, तुम्ही बघू शकता इकडे सुवर्णदुर्ग किल्ला आहे. तुम्हाला दाखवतो अजून वरती गेल्याच्या नंतर लाईट हाऊसवर. तर तुम्ही इकडे बघू शकता बोटी आहेत. आज आपण दु-, दुपारचा आल्या कारणाने इकडे मोठ्या प्रमाणात मच्छी मार्केट भरलेलं नाही, जो बाजार भरतो लिलाव लागतो तो आज भरलेला नाही. आपण लवकर आलोय. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच बघितलं असेल कोकणातील कोकणातील प्रसिद्ध स्थळ Harne bandar म्हणून एक व्हिडिओ आहे, तिलाही भेट द्या, मग तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा सुवर्णदुर्ग किल्ला, तेथून दिसणार हा संपूर्ण सुंदर नजारा, खूप हवाहवासा वाटणारा. आणि इथे सुद्धा आपण भेट देणार होतो, पण आपल्याला ते आता शक्य नाही, कारण आता आपल्याला परत रिटर्न गावी जायचं आहे आणि आपल्याला रात्रीची Train आपल्याला पकडायची आहे. तत्पूर्वी तुम्ही बघू शकता हा नजारा. येथील आता या स्थळाचा खूप आनंद लुटणार आहोत, नंतर मग घरी परतणार आहोत. तर तुम्ही बघू शकता सर्व मित्रमंडळी आता घरी जाण्याच्या वाटेवर आहे. तर जाताना आपण हा पुन्हा एक नजारा नजरेत सामावून घेऊया आणि येथील ह्या भेटीगाठी सतत आठवत राहूया. आणि खरोखरच हा खूपच सुंदर एरिया आपल्याला बघायला मिळतोय.
मित्रांनो, आपण आजच्या दिवसाची थोडक्यात व्हिडिओ बनवले आहे, कारण आता आपल्याला पुन्हा रिटर्न घरी जावं लागणार आहे. त्यासाठी पुन्हा Dapoli मध्ये जाऊन आपल्याला तयारी करून आपल्याला ट्रेनला जावं लागणार आहे, खेडला जाऊन ट्रेनला जावं लागणार आहे. तर आजचा हा दिवस आपला Dapoli तला हा संपलार संपणार आहे आता. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि Harne bandar याविषयी जर अजून माहिती हवी असेल तर ती व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की बघायला मिळेल.
तर मित्रांनो, आपल्याला आता लिलाव बघायला नाही मिळणार, पण तुम्ही हे बघू शकता की आपल्याला कशा पद्धतीने मासे वाळवण्यासाठी घातलेले आपल्याला बघायला मिळत आहेत.
काय
मित्रांनो, एक वेळ झाले, खूप कडाक्याचं ऊन आहे आणि आपल्याला हर्णे बंदरावर एक मस्तपैकी सरबतवाला भेटला आहे. तर आपण आता सरबत घेणार आहोत.
और क्या है?
तर आपण आता ऑर्डर केले लिंबू सरबतची. आता लिंबू सरबत पिणार, मस्त गार होणार आणि पुन्हा चालत हर्णे बाजारपर्यंत जाणार, तेथून बस पकडणार आणि Dapoli त जाणार. Dapoli नंतर फ्रेश होणार, नंतर पुन्हा आपला प्रवास. म्हणजे आज आपल्याला रुटीनच चालू आहे. तर मस्त गार होऊया, लिंबू सरबत पिऊया मस्तपैकी. तर प्रोसेस चालू आहे. तर मित्रांनो, खूप कडाक्याचं ऊन आहे आणि या उन्हामध्ये थंडगार प्यायल्याच्या नंतर जीवाला मस्त समाधान मिळतं. त्यासाठी आम्ही आता लम लिंबू सरबत पितोय आणि आता निघणार आहोत.
तर फायनली मित्रांनो, आता आपण पुन्हा Dapoli ला चाललोय. हर्णेवरून आता Dapoli मधून एस टीचा प्रवास करतोय. तर तुम्ही बघू शकता सर्व मित्रपरिवार बसलाय.
तर मित्रांनो, आपण आलो होतो Dapoli त. Dapoli म्हणजे स्वच्छ, सुंदर आणि ऐतिहासिक पर्यटन स्थळं आपल्याला बघायला मिळाली. आपण काही स्थळांना भेट दिली. आपण आता चाललोय Dapoli त. तर ही व्हिडिओ आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मोठमोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.